श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami Krupa या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत दत्त जयंतीनिमित्त ज्या महिलांना किंवा ज्या कोणीही असो जे पारायण करण्याची इच्छा आहे किंवा ज्यांना एकवीस दिवस पारायण करण्याची इच्छा होती पण काही अडचणींमुळं किंवा कोणाचा काही मासिक धर्म असेल या काही गोष्टींमुळं तुम्हाला जर पारायण करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही अकरा दिवसाची सेवा करू शकतात. तर आता बघा, आधीच क्लिअर करते, अकरा दिवसांची जर सेवा करायची असेल ना तुम्हाला चोवीस नोव्हेंबरपासून ते चार डिसेंबरपर्यंत करावी लागणार आहे. मग काही व्यक्तींच्या काही अडचणी असतील यामध्ये सुद्धा चोवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर, तर तुम्ही ती सेवा आधीपासून जरी सुरू केली तरी चालू शकते, म्हणजे जेणेकरून तुमचे चार डिसेंबरपर्यंत अकरा पारायण व्हावेत या हिशोबाने पण तुम्ही करू शकतात. आणि असं काही नाही बरं का की अकराच केले पाहिजे मग तुम्ही पुढं करू शकणार नाहीत का. एखादा दिवस तुमचा पुढं गेला तरी महाराज काही तुम्हाला शिक्षा वगैरे देणार नाहीत. हे बघा, भोळ्या भावानी भक्ती देवाची केली ना, देव अतिशय लवकर पा आपल्या आपली सेवा मानून घेत असतो. नियम हे ते असं एवढं प्रेशर डोक्याला आणण्यापेक्षा सरळ सोप्या भाषेत आणि सरळ सोप्या मनाने सेवा करा, आपोआप महाराज करून घेतात. आता बघा, त्या दिवशी तुम्हाला अकरा दिवसांची सेवा जी आहे ती कशी करायची आपण हे या व्हिडिओमध्ये बघूया. त्याआधी तुम्हाला सांगते, आता तुमच्या काही अडचणींमुळं तुम्हाला मंदिरामध्ये जाता येईल किंवा नाही हे माहिती नाही, पण जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही मंदिरामध्ये जावा. त्या चोवीस तारखेला जर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे, तुम्ही संध्याकाळी करणार असाल, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही मंदिरात जाव जावा. मग दत्त महाराजांचं मंदिर असेल, स्वामी समर्थांचं असेल किंवा केंद्र असेल, मठ असेल, काही असू द्या, तिथं ज्या पादुका असतात पादुकांवरती एक नारळ, फूल, खडीसाखर ठेवा. महाराजांना नवस बोला की महाराज मी अकरा दिवसांची सेवा करणार आहे आणि ती तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि तुमचं जी काही अडचणी आहेत, तुम्ही कशासाठी पारायण करत आहेत हे पण महाराजांना सांगा, नक्की तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आता तुम परत नंतर जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल, तुमच्या घरी स्वामी समर्थांची मूर्ती असेल, तुम्ही घरीसुद्धा मूर्तीसमोर नारळ, फूल, खडीसाखर ठेवून संकल्प सोडू शकतात आणि तुम्ही ह्या अकरा दिवसाच्या सेवेला सुरुवात करू शकतात. आता बघा, फक्त स्वामी चरित्र सारामृतच का, मग आता बऱ्याच महिला, बऱ्याच लेडीज काही नोकरीला जातात, नोकरीच्या निमित्ताने काही कामाच्या निमित्ताने त्यांना शक्य नसेल तर तुम्ही अजून पण दुसऱ्या खूप छान सेवा आहेत. घोराष्टक स्तोत्राची तर खूप छान अशी सेवा आहे. मी स्वतः ती सेवा तीन वेळा केलेली आहे आणि त्या गोष्टीचा अनुभव मला खूप वेळा आलेला आहे. तर खूप खूप मोठ्या संकटातून मी त्या त्या संकटातून बाहेर पडलेली आहे. तर मी त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओसुद्धा Swami Krupa या चॅनलवरती नक्कीच येईल. ती सुद्धा खूप छान सेवा आहे. किंवा तुम्ही मग तारक मंत्राची करू शकतात किंवा मग सव्वा लक्ष जपाची पण सेवा तुम्ही करू शकतात. काही करा, देवाला फक्त मनोभावे सेवे सेवेची गरज आहे. आपण फक्त सेवा केली ना मनोभावाने, मनामध्ये कुठलीही शंका न बाळगता सेवा केली ना, देव आपोआप ती सेवा मानून घेतात आणि आपण भोळ्या भावाने सेवा करायला सुरुवात करायची. कधीही कुठलीही शंका मनामध्ये आणायची नाही. तर चला आता बघूया चोवीस नोव्हेंबरला चोवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर ही अकरा दिवसाची सेवा जी आपण करणार आहोत त्या दिवशी सकाळी सुशोभित होऊन तो संकल्प आधी सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा सगळ्यांना माहिती असेल, जर नसेल माहिती तर मला कमेंटद्वारे कळवा, मी नक्कीच संकल्प कसा करावा हे सुद्धा, किंवा यूट्यूबवरती आहेच आता बऱ्याच गोष्टी अवेलेबल आहेत संकल्प वगैरे कसा करावा, तुम्ही ते पाहू शकतात. किंवा आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं, गंध फूल अक्षदा टाकायच्या, आपलं नाव बोलायचं, गोत्र सांगायचं, महाराजांना आपली काय अडचण आहे ती सांगायची, मी माझं हे काम पूर्ण होऊ द्या याबद्दल मी ही सेवा अकरा दिवसाची सेवा करत आहे आणि ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, हे बोलायचं आणि तामणामध्ये पाणी सोडायचं. हा अशा पद्धतीनं पण संकल्प सोडला तरी चालेल. <clears throat> संकल्प सोडून झाल्यानंतर परत आपल्याला स्वामी चरित्र सारामृत वाचण्याआधी आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे. स्वामी स्तवन वाचून झाल्याच्या नंतर आपल्याला एक माळ स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. जप झाल्याच्या नंतर आपल्याला सारामृत वाचायला एक ते एकवीस अध्याय आपल्याला पूर्ण वाचायचे आहेत. आता एक ते एकवीस अध्याय वाचून झाल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला शक्य असल्यास अकरा वेळा तारक मंत्र म्हणा, पाच माळी जप करा. मग परत नंतर महाराजांना महाराजांची आपल्याला आरती करायची आहे. सुरुवातीला प्रथम गणपती बाप्पांची आरती करायची, नंतर स्वामी समर्थांची करा किंवा दत्त महाराजांची करा, कुठलीही करू शकतात, किंवा नरसिंह महाराजांची केली तरी चालेल, तुम्हाला शक्य जी होईल ती करा. हे सगळं झाल्याच्या नंतर जे काही तुम्ही घरामध्ये जेवणासाठी बनवलेलं आहे ते महाराजांना दाखवा, तुलसीपत्र अर्पण करा, नैवेद्य दाखवताना गायत्री मंत्राचं पठण करा, खाली सुद्धा मंडल काढा, त्यावरती नैवेद्य झाकून ठेवा आणि देवाच्या पाया पडा. हे महाराजा तुम्ही नैवेद्य अर्पण करा, हे असं महाराजांना विनंती करा. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर परत नंतर दर्शन घेऊन मग तुम्ही सुद्धा जेवण करू शकता. असं नाही की याचे नियम हेच पाळायचे, तेच पाळायचे, हेच खाल्लं पाहिजे. अगदी साधी सोपी सेवा आहे. आता याचे नियम काय पाळावेत? आता बघा, <clears throat> ज्यावेळेस तुम्ही हे पारायण सुरू करणार आहात, संकल्पयुक्त सेवा आहे, मग आणि अकरा दिवसांची सेवा म्हणजे चोवीस डिसेंबर चोवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत तुम्ही घरामध्ये कडकडीत मांसाहार पाळायचा आहे. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये असतो की त्या म्हणजे जो व्यक्ती पारायण करणार तो जरी खात नसतील तरी बाकीचे खात असतात. आता घरात चालतच नाही त्यांना, त्यांना म्हणजे लागतंच ते, तर ठीक आहे ना, तुम्ही त्यांना करू द्या, तुम्ही घरामध्ये न म्हणजे मांसाहार करू देऊ नका.
घरामध्ये करू देऊ नका. बाहेर खाऊन आले असतील ठीक आहे, पण घरामध्ये तरी करू नका. आणि तुम्ही स्वतः पण मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. मांसाहार वर्ज्य करायचा आहे एक नियम. दुसरा नियम आहे परान्न टाळायचा आहे. परान्न केल्याने सुद्धा आपल्याला, परान्न आपण ग्रहण केल्याने सुद्धा आपल्याला त्याचे दोष लागत असतात. मग समजा तुम्ही आता कुठं बाहेर गेलात, समजा तुमची आई आहे, तुमच्या सासूबाई आहेत, तुमच्या घरातल्या व्यक्तींनी केलेलं तुम्हाला चालेल, पण शेजारी आहेत, पाहुणे आहेत, या ठिकाणी तुम्हाला परान्न खायचं नाही. मग तुम्ही घरून स्वतःचा टिफिन घेऊन जावा, तिथं तुम्ही खाल्लं तरी चालेल, पण त्यांनी बनवलेलं अन्न तुम्ही ग्रहण करायचं नाही, कारण त्याचे दोष आपल्याला लागत असतात. आणि हे सगळं झाल्याच्यानंतर तुम्ही पाणी पिऊ शकता, ते पण तुम्ही गायत्री मंत्र म्हणून पाणी प्या, त्याच्याबद्दल काही अडचणी नाहीत. आणि कुठलीही गोष्ट म्हणजे बघा, मला एक गोष्ट सांगायला आवडेल, आजच नाही तुम्ही म्हणजे आता ही अकरा दिवसांची सेवा चालू आहे म्हणूनच नाही, तर तुम्ही इथून पुढं कधीही दुसरे कुणाच्या घरी गेलात आणि तुम म्हणजे आता बऱ्याच जणांच्या शंका असतात की बाबा बाहेरचं खायचं नाही, हे खाल्लं तर ते होतंय, म्हणजे असं असताना बरेचसे आहेत आता सगळेच काय आपल्याबद्दल चांगले विचार करणारे लोक नसतात, बऱ्याच जणांची प्रवृत्ती विचार करण्याची विचारसरणी वेगळी असते. तर तुम्ही ना ज्यावेळेस पण एखाद्या घरी गेलात, तुम्ही चहा वगैरे घेतला, तर तुम्ही ज्यावेळेस ते चहा पिणार आहेत त्याच्या आधी तुम्ही गायत्री मंत्र पठण करायचा एक वेळा आणि मग तो चहा ग्रहण करायचा, कारण तसं केल्यामुळे आपल्याला त्या अन्नाद्वारे आपल्याला कुठलाही दोष लागत नाही किंवा कुठलीही बाधा होत नाही असं म्हटलं जातं. तर तुम्ही हे पण नियम पाळू शकतात. म्हणजे मी ह्या अकरा दिवसात तर सांगितलंच, पण इतर वेळेस पण तुम्ही कधीही कोणाच्या घरी गेला, तुम्हाला काही खायला वगैरे दिलं असेल तर तुम्ही आधी गायत्री मंत्र बोला आणि मग ते ग्रहण करा. आता हा दुसरा नियम झाला. तिसरा नियम ब्रह्मचर्य. आता बघा बरेच जण संतान प्राप्तीसाठी सुद्धा ह्या सेवा करत असतात, मग त्यावेळेस ब्रह्मचर्य पाळायची का? किंवा आता ब्रह्मचर्य म्हणजे एकच गोष्ट नव्हे, तर ब्रह्मचर्य म्हणजे राग, लोभ, मोह, मत्सर या सगळ्या गोष्टी आल्या. मग लोकांच्या बाबतीत वाईट पाठीमागं बोलणं, लोकांच्या बाबतीत वाईट मागं विचार करणं, त्याचं वाईट झालं पाहिजे, असं झालं पाहिजे, ह्या गोष्टी ह्या गोष्टींमध्ये सुद्धा ब्रह्मचर्य मांडली जाते. तर तुम्ही आपल्या नेहमी म्हटलं जातं डोळ्यांनी चांगलं पाहावं, कानांनी चांगलं ऐकावं आणि आपल्या तोंडाने चांगलं बोलावं. लोकांबद्दल नेहमी चांगला विचार करा, स्वतःच्या मनामध्ये सुद्धा लोकांबद्दल वाईट विचार आणू नका. ह्या गोष्टी सगळ्या करणं आणि ज्यावेळेस आपण हे सगळे नियम पाळतो त्यावेळेस झालेली सेवा सुफळ आणि संपूर्ण असते. <clears throat> तर ब्रह्मचर्या तुम्हाला शक्य असेल पाळा, नसेल सुशोभित होऊन तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकतात. आता हे सगळे नियम झाले, लक्षात आले असतील तुमच्या. तर आता आपल्याला चोवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर ही दत्त जयंतीनिमित्त सेवा करायची आहे आणि ही सेवा झाल्याच्या नंतर तुम्हाला शेवटच्या दिवशी म्हणजेच चार डिसेंबरला आता या पारायणाचं उद्यापन कसं करायचं, तर बघा तुम्हाला शक्य झाल्यास महाराजांना पुरणपोळी पण आवडते, पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकतात. नसेल महाराजांना बेसन लाडू आवडतात किंवा ग शिरा पण आवडतो, पिवळा शिरा असेल, साधा शिरा असेल, गव्हाची खीर असेल, कांदा भजी असतील, या सगळ्या गोष्टी महाराजांना आवडतात. यापैकी तुम्ही काही बनवू शकता आणि महाराजांना नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य दाखवून आरती वगैरे करून तुम्हीही महाराजांना जो नैवेद्य दाखवलाय ते ताट तुम्ही स्वतः पण घे घेऊ शकता किंवा घरात सगळ्यांना प्रसाद म्हणून देऊ शकता. हां, आणि अजून एक गोष्ट सांगते. आता बघा घरामध्ये बऱ्याच काही व्यक्ती आजारी असतात किंवा काही गोष्टी असतात किंवा लहान मुलं हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत, तापट आहेत. तर ना तुम्ही ज्यावेळेस स्वामी चरित्र सारामृत वाचणार आहेत ना त्यावेळेस तुम्ही घरामध्ये एक तांब्याचा कलश तुमच्या देवघरामध्ये भरून ठेवू शकता, त्याच्यावरती झाकून ठेवा, तुलसीपत्र एक ठेवा त्यावरती. आणि तुम्ही जे स्वामी चरित्र सारामृत पूर्ण ग्रंथपठण करणार ते एक ते एकवीस अध्यायाचं वाचन केलेलं जे आहे ते त्याच्यावरती पूर्ण सेवेचा प्रभाव पडणार आहे. तुम्ही अकरा पाच माळी जप करणार आहे ते पण त्याच्यावरती प्रभाव पडणार आहे. तारक मंत्राच्या सेवेचा पण त्याच्यावरती प्रभाव होणार आहे. आणि ते पा प्राणी ते पाणी जे आहे ते एकदम प्रभावशाली प्रभावशाली ठरणार आहे. आणि तुम्ही ते पाणी ग्रहण केल्याने सुद्धा जर लहान मुली हट्ट लहान मुलं हट्टी तापट असतील किंवा काही आजारां आजारांनी ग्रस्त असतील यापासून सुद्धा हळूहळू हळूहळू तुम्हाला याच्यापासून सुद्धा सुटका मिळेल. आणि तुम्ही नेहमी घरामध्ये सुद्धा तुम्ही ज्या आता रोज आपण सेवा करतच असतो ना, मग तुम्ही घरामध्ये कलश भरून ठेवा आणि त्याच्यावरती झाकून ठेवा आणि ते पाणी संध्याकाळी सगळ्यांनी प्रसाद म्हणून थोडं थोडं ग्रहण करा. बघा नक्कीच सगळ्या व्यक्तींमध्ये सुद्धा फरक पडेल. मी स्वतः हे सुद्धा सेवा करते. जर आता माझा मुलगा कधी मला जास्त त्रास द्यायला ना तर मी मनामध्ये कुठलीही शंका न आणता पाणी घेते, तारक मंत्र अकरा वेळा म्हणते, थोडासा ते अगरबत्ती वगैरे लावलेली असते ना तो अंगारा लावायचा आणि ते पाणी सगळ्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचं. नक्कीच याने सुद्धा खूप छान फरक पडतो. मुलं शांत होतात, हट्टी होत नाहीत, शांत. आणि आता बघा ना बरेचसे मुलं खूप त्रास देत असतात. आता आपल्या मुलांच्या सवयी आपल्याला माहितीच असतात ना, तर आज लहानपणापासूनच जर आपण त्यांच्यावर संस्कार चांगले केले किंवा आध्यात्मिक गोष्टीमध्ये त्यांना वळवलं, आध्यात्मिक गोष्टींची जी ताकद आहे ती त्यांना पण कळ कळाली ना, ते सुद्धा आपल्यासारखेच बनतात पुढे जाऊन. म्हणजे मला असं वाटतं की अध्यात्मापासून कोणी वंचित राहायला नको. घरातले सगळे व्यक्ती अध्यात्माकडे वळलेले असावेत. त्यावेळेस ज्यावेळेस सगळे अध्यात्मामध्ये असतात ना त्यावेळेस खूप छान अशी एक फॅमिली तयार असते, फॅमिली तयार होते आणि जे आपण करतो तेच आपले मुलं पण करत असतात. त्यामुळे आणि घरामध्ये कुठल्याही गोष्टीच्या अडचणी संकटं येत नाहीत, त्यापासून आपलं निवारण होतं. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आजची झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ सर्वांना.